नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजारातील हा स्पेशल शेतकऱ्यांचा भाग दाखवतोय. मित्रांनो, या बा ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्या तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे, तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील ते कमेंटद्वारे कळवा. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दादा, शेतकरी का आपण?
हो.
काय किंमत आहे वासराची?
किंमत पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये का?
हा, सांगायची पंच्याऐंशी, द्यायला पंच्याहत्तर आहे.
हा, पंच्याहत्तरला द्यायचं आहे का?
हा, चार दात.
दाताला कसं आहे? चार दात आहे का?
हो.
शर्यतीचा आहे का?
हो, शर्तीचं.
शर्यतीचा झुपून देणार का?
हो, झोपून देणार.
झुपून देणार आहे मित्रांनो.
दोन्ही खांदी.
शर्यतीचा आहे, चार दाती आहे, दोन्ही खांदी पळतो.
हां, हो.
पाहू शकता मित्रांनो. काय होईल याची फायनल द्या घ्यायची?
द्यायची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपयाला फायनल का?
हा, हो.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ अठरा बावन्न चौदा.
हा हम्म नाव किरण राठोड.
किरण राठोड. हो.
कुठले आपण?
आम्ही जंगला तांडा, सोयगाव, तालुका सोयगाव, जिल्हा औरंगाबाद.
जंगला तांड्याचे, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर.
औरंगाबाद, हो, संभाजीनगर.
पाहू शकता मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचे ते चार दाती खोंडे मित्रांनो. शर्यतीला चालू आहे, झोपून द्यायची बोली. घ्यायचा असेल तर भाऊला कॉल करू शकता मित्रांनो. काय किंमत सांगताय जोडीची?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार.
हा.
दाताला कसे?
दाताला चार सहा आहे. चार चार आठ
चार दात, सहा दात, काय
सहा आठ, एक पुरा आहे, एक सहा आहे.
असं आहे? एक एक सहा दात आहे आणि एक पूर्ण झालेला आहे,
हा हा
पूर्ण झालेलं.
दाताला करदात आहे पूर्ण.
हा
पाहू शकता मित्रांनो. सर्व कामाची बोली का?
हा.
काय ना आपलं?
शांत.
गणेश रामदास घुगे.
गणेश रामदास घुगे.
हो.
काय होईल फायनल जोडीची?
नव्वद.
तुमचे नव्वद पर्यंत सोडू.
नव्वद हजारापर्यंत देऊ आपण. पाहू शकता, संपूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो.
हा, सगळं.
सहा दात करदात ते पाहू शकता. दादा, आपला मोबाईल नंबर द्या.
सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठ्याण्णव सदोतीस पंच्याण्णव.
हा हा नाव काय आपलं?
गणेश रामदास घुगे.
गणेश रामदास घुगे. पाहू शकता मित्रांनो. काय किंमत दादा जोडीची?
एकदा एकदा
जोडीची हा एक लाख दहा हजार रुपये. दाताला करतात आहे का?
हा,
कामाची गॅरंटी का? सर्व कामाची बोली. पाहू शकता मित्रांनो, सर्व कामाची बोली मित्रांनो. द्या घ्यायची काय होईल भाऊ?
नव्वद परत.
नव्वद पर्यंत होईल का? तुमचा नंबर सांगा बरं.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो चार बारा झिरो सात झिरो सात.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो चार बारा. नाव काय आहे? झिरो सात बारा. नाव काय आहे तुमचं?
ईश्वर चव्हाण.
ईश्वर चव्हाण.
किंमत जोडीची एक लाख वीस हजार.
एकवीस. हा,
दाताला कसे?
चार चार दात.
चार चार दात आहे का?
हा, सगळ्या कामाला.
कामाला चालू आहे का सर्व? सर्व कामाची गॅरंटी. झुपून देणार का?
हो, सगळ्या कामाला.
पाहू शकता मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे. काय होईल द्या घ्यायची?
होईल ते नव्वदपर्यंत.
नव्वद पर्यंत देऊ.
हो.
तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर शहाण्णव
हा हा
शहाण्णव तेवीस त्रेसष्ट अकरा बारा.
नाव काय आपलं?
सुधाकर मेहता चव्हाण.
सुधाकर चव्हाण.
हो.
पाहू शकता, जोडी घ्यायची असेल तर भाऊला कॉल करू शकता मित्रांनो. सर्व कामाची गॅरंटी आहे. काय किंमत जोडीची? जोडीची काय किंमत आहे?
एक लाख पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार.
हा,
दाताला कसे?
आभारी आहे.
कर्जात आवारी होय. कामाला चालू आहे का?
सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी.
हा
हे लाल कांदा आहे का का माळवी?
हा. नाही नाही, गिरी गिरी
नाही नाही, गिरी गिरी जर्सी.
असं आहे का?
गिर.
काय होईल फायनल द्यायच्या जोडीची?
देऊ एक लाख पाच दहा पर्यंत.
एक लाख पाच हजारापर्यंत देऊ म्हणताय. पाहू शकता, सर्व कामाची गॅरंटी मित्रांनो.
मागं पुढून दाखवून द्या.
हा ना, पाहू शकता मित्रांनो, जोड एकदम मोठ्या मापाची आहे. एक लाख पाच हजार रुपयापर्यंत म्हणताय ते. पाहू शकता, घ्यायची असेल तर तुम्ही त्यांना कॉल करू शकता मित्रांनो. बरं सांगा.
नंबर ऐंशी दहा एकोणऐंशी पंधरा अडुसष्ट.
ऐंशी दहा. नाव काय आपलं?
शैलेश संदीप जाधव.
शैलेश संदीप जाधव.
जाधव.
सांगताय भाऊ.
याचे सांगायला एक लाख चाळीस हजार रुपये.
एक लाख चाळीस हजार रुपये सांगायचे.
दोन्ही पण करतात हवालीला. गरीब बैल आहे, मारत नाही, सगळ्या कामाची गॅरंटी.
सर्व कामाची गॅरंटी, मारत नाही, गरीब आहे, पूर्ण जात झालेले, करदाते करदात हावारीचे बैल आहे.
एकदम गरीब बैल आहे. करतात ते दोन्ही करतात, आवारीच बैल आहे. हम्म.
गॅरंटी का बैलांची?
सगळ्या कामाची गॅरंटी.
व्यापारी का आपण?
नाही नाही, शेतकरी.
शेतकरी. हे आपलीच आहे का?
हा.
काय किंमत आहे?
यांचे सांगायला एक लाख पंचवीस हजार आहे.
स- एक लाख पंचवीस हजार सांगायला किंमत आहे.
सांगायला कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होईल. हे कसे दाताला?
करतात ते दोन्ही पण.
दोघंही करदात आहे.
हा, त्यांची पण सगळ्या कामाची गॅरंटी, मारा बेसाची गॅरंटी, बाया माणसं सोडू द्या.
पूर्ण गॅरंटी, एकदम गरीब आहे.
पूर्ण गॅरंटी, एकदम गरीब.
पाहू शकता मित्रांनो, या तिघही जोड्या भाऊच्या आहे. तुम्हाला खरेदी करायच्या असतील भाऊला कॉल करू शकता मित्रांनो. भाऊ काय किंमत जोडीची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार.
दोन्ही सहा सात आधी.
दोघंही सहा सहा दाते, सर्व कामाची बोली.
कुठे बी झोपा, टायर गाडीला कुठे बी आलं.
कुठं बाई कुठं बी हाकला. पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड आहे, शेतकऱ्याची जोड आहे मित्रांनो. पाहू शकता, जोड एक नंबर क्वालिटीची, सर्व जुपणीची बोली मित्रांनो.
योगी सहा सात आते पण.
दोघंही सहा सहा दाते, गॅरंटी जोडीची. तुमचं नाव सांगा.
सुभाष इंदल राठोड.
सुभाष.
इंदल राठोड.
Mobile number?
आठ सात डबल सात डबल झिरो एकोणीस सदतीस.
हा पाहू शकता मित्रांनो, ही जोडी खरेदी करायची असेल तुम्ही भाऊला कॉल करू शकता. एकच नंबर जोड आहे. आता जोडीची काय किंमत आहे?
दोन लाख.
दोन लाख रुपये. कसे दाताला?
कडदात आवारी.
कडदात आवारीला आहे. दोन लाख रुपये किंमत आहे मित्रांनो, कडदात हावरीला आहे. गॅरंटी का बैलांची?
फुल गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी कामाची?
पूर्ण गॅरंटी. पूर्ण कामाची सगळं.
गरीब आहे का एकदम?
एकदम गरीब आहे.
पाहू शकता मित्रांनो. दाताला कशी बोलले तुम्ही? दा कर्दात हावरीला आहे.
कडदात आवारी.
पाहू शकता मित्रांनो, पूर्ण गॅरंटी आहे. हो, काय होईल फायनल व्यवहारामध्ये
होईल ना कमी जास्त.
तरी एक सांगायचं?
देऊ आपण दीडपर्यंत.
दीड लाखापर्यंत देऊ. पाहू शकता मित्रांनो, सांगायची किंमत दोन लाख, व्यवहारात कमी जास्त करू आपण. पाहू शकता मित्रांनो, शेतकरी आहे. शेतकरी का आपण?
शेतकरी.
तुमचा मोबाईल नंबर द्या.
पंच्याऐंशी तीस झिरो पाच त्रेसष्ट सेहेचाळीस.
पंच्याऐंशी तीस झिरो पाच त्रेसष्ट सेहेचाळीस. नाव काय आपलं?
संतोष जाधव.
संतोष जाधव.
बोडरे.
बोर्ड रेस आहे का? पाहू शकता मित्रांनो, जोडी घ्यायची असेल बोला, कॉल करा. काय किंमत आहे गोऱ्यांची?
सांगायला पन्नास आहे,
सांगायला पन्नास हजार रुपये,
चाळीस पर्यंत देऊन सोडून देऊ.
चाळीस पर्यंत देऊन टाकायची आपल्याला.
हा, दोन दोन दात.
पाहू शकता, दोन दोन दाती वासर आहे. दोन दोन दाती वासर मित्रांनो, चाळीस हजार रुपयाला द्यायची जोड. वासर असे गाड्याला झोपेल का?
हा, आता पण दोन महिन्यापूर्वी झुपेल नाही बा, पहिले झुपेल होतं, आता काम आहे का आपला घरचा म्हणून म्हणजे पाणी पा शेतकरी आहे, पाणी चालू आहे, त्याच्यामुळं काय आपल्याला तर एवढं काय नाही.
हा हा, शेतकरी हवा ना, बरोबर आहे. तुमचा नंबर सांगा ना.
ब्याऐंशी पासष्ट झिरो चार पंच्याऐंशी सत्त्याण्णव.
ब्याऐंशी पासष्ट. नाव काय आपलं?
वसंत मकराम सांगवे.
वसंत मकरम राठोड.
मकराम राठोड. हम्म, सांगवी.
पाहू शकता, सांगवीचे, त्यांना कॉल करून तुम्ही घेऊ शकता. जोडीची काय किंमत आहे?
एक लाख.
एक लाख रुपये.
हम्म.
दाताला कसे?
कवळ आहे दोघं.
कवळे आहे का?
हा, पूर्ण झालं.
पूर्ण झाले का? असं आहे का? कामाची पूर्ण गॅरंटी का?
पूर्ण गॅरंटी.
पाहू शकता मित्रांनो. झोपून द्यायची बोली का?
चुकून.
असं आहे का?
हा,
काय होईल फायनल व्यवहारात? काय होईल फायनल
होईल ना फायनल आता आल्यावर.
व्यवहारात? हिशोबात करून टाकू आपण.
हा,
तुमचा नंबर सांगा.
सत्याहत्तर त्रेचाळीस एक्क्याऐंशी बावीस चाळीस.
हा हम्म बावीस चाळीस. नाव काय आपलं?
दादा मोहन जाधव.
दादा जाधव.
मोहन जाधव.
काय होईल द्या घ्यायचे तरी एक
होईल ना या व्यवहाराचा बसल्यावर.
कमी जास्त होईल. पाहू शकता मित्रांनो, जोडी घ्यायची असेल कॉल करू शकता मित्रांनो, त्यांचा नंबर दिलेला आहे. आपली का?
हा.
काय किंमत जोडीची? सत्तर हजार.
हा.
दाताला कसे ते?
सात आहे.
सहा सहा आहे का? कामाची गॅरंटी का? फुल गॅरंटी मित्रांनो, कामाची फुल गॅरंटी आहे. पाहू शकता. गावरान आहे का जोडी?
गावरान गावरान.
तुमचं नाव सांगा.
दामू हसरत चव्हाण.
दामू हसरत चव्हाण. Mobile number?
पंच्याहत्तर सतरा सत्तेचाळीस तीस एकोणावीस.
हा, पाहू शकता मित्रांनो, जोड घ्यायची असेल भाऊला कॉल करू शकता.
दादा, जोडीची काय किंमत आहे?
तो पंचावन्न हजार सांगा.
पंचावन्न हजार आहे का? दादाला कसे आहे?
दाताला सहा सहा दात.
सहा सहा दात आहे का? कामाला चालू आहे?
चालू आहे.
पाहू शकता मी गाडी गाडी वाखरायला चालू आहे मित्रांनो. जोड चार चार आहे का? चार चार आहे ना?
सहा सहा.
सहा सहा आहे का? पाहू शकता मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी आहे. तुमचा नंबर सांगा.
सत्याहत्तर सत्तावन्न एकोणनव्वद सत्त्याण्णव झिरो पाच.
सत्याहत्तर सत्तावन्न हा नाव काय आपलं?
दिनेश मोरे.
दिनेश मोरे.
मोरे.
पाहू शकता, जोडी घ्यायची असेल भाऊला कॉल करा. एकच नंबर जोड आहे. आपला आहे का हो? काय किंमत आहे?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. दाताला पूर्ण आहे का?
हा, झाला आता.
कामाला चालू आहे का?
सर्व कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे. पाहू शकता मित्रांनो. तुमचा नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच चौवेचाळीस सत्तर एकोणपन्नास.
नाव काय आपलं?
निवृत्ती पाटील.
निवृत्ती पाटील. पाहू शकता मित्रांनो, दाताला पूर्ण आहे, सर्व कामाला चालू आहे. जोडीची काय किंमत आहे?
सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये. दाताला कसे?
कडदात आवारी.
कडदाता आवरीला आहे का? कामाला चालू आहे का?
हा.
सर्व कामाची गॅरंटी आहे. पाहू शकता मित्रांनो. शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
सांगा बरं मोबाईल नंबर. नाव काय आपलं?
आप्पा जामू राठोड.
आप्पा झामू राठोड.
हम्म.
पाहू शकता, एकदम गरीब जोड आहे.
सचिन राठोड पायाच्या.
सचिन राठोड आहे का?
हम्म.
चौऱ्याहत्तर चौदा चौऱ्याण्णव पंच्याऐंशी चाळीस. बघू शकता, जोडी घ्यायची असेल कॉल करू शकता.
हा, चालेल चालेल.
धन्यवाद. काय किंमत आहे हो जोडीची?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार आहे का? दाताला कसे? करदात आहे का? कामाला चालू आहे का? चालू आहे ना. नंबर सांगा बरं तुमचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर बासष्ट चौसष्ट अठरा.
नव्याण्णव पंच्याहत्तर बासष्ट चौसष्ट अठरा.
चौसष्ट अठरा.
पाहू शकता, जोडी घ्यायची असेल कॉल करू शकता. दादा, काय किंमत जोडीची?
नव्वद हजार.
नव्वद हजार. दाताला कसे?
एक कर्जात, एकच्या सहा हजार.
सहा दात करदात. कामाची बोली का?
कामाची बोली पुरी.
पाहू शकता मित्रांनो, कामाची गॅरंटी आहे. गरीब आहे एकदम हा.
उभाटी द्या.
उभटी हाकलायची हा. पाहू शकता, उभटी बैल हाकलायचे, पूर्ण गॅरंटी आहे. शेतकरी ना आपण?
शेतकरी.
मोबाईल नंबर द्या बरं आपला.
ऐंशी ऐंशी दहा नव्वद अकरा.
ऐंशी ऐंशी दहा नव्वद अकरा.
नव्वद अकरा. अकरा.
नंबर सांगा, मोबाईल आपलं नाव सांगा.
बबलू पाटील.
बबलू पाटील. पाहू शकता मित्रांनो, घ्यायचे असेल भाऊला कॉल करा. काय किंमत आहे?
टाक युट्यूबवर डायरेक्ट.
दाताला कसे?
चार चार जात.
चार चार जाते. किंमत काय त्यांची?
ते नव्वद हजार.
नव्वद हजार. नव्वद हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. दाताला कसे?
चार चार जात.
चार चार दाते मित्रांनो दाताला.
टांग्याला चालू आहे.
टांग्या टांग्याचे आहे का दोघी?
दोघी टांग्याचे बी आहे, बैलगाडीला बी चालू आहे.
असं आहे, बैलगाडीला बी चालू आहे. तुमचा नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर पन्नास नव्याण्णव ऐंशी.
अठ्ठ्याहत्तर हां, नाव काय आपलं?
तुकाराम तुकाराम लालचंद चव्हाण.
तुकाराम तुकाराम चव्हाण. पाहू शकता मित्रांनो, घ्यायचे असेल कॉल करू शकता. काय किंमत जोडीची?
नव्वद.
नव्वद हजार. दाताला कसे वासरं?
दोन चार येते.
दोन दात चार दात आहे. कामाची गॅरंटी गॅरंटी का?
हा, कामाची गॅरंटी देऊ.
कामाची संपूर्ण बोली मित्रांनो, पाहू शकता. काय होईल फायनल द्या घ्यायची?
आल्यावर होऊन जाईल ना.
व्यवहारात कमी जास्त करू.
हो, होऊन जाईल ना यावर आल्यावर.
मोबाईल नंबर आपलं मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव बावीस अठ्ठावीस शहाण्णव सत्तावीस.
हा, नाव काय आपलं?
ज्ञानेश्वर चव्हाण, पिंपरखेड.
ज्ञानेश्वर चव्हाण, पिंपरखेडचे. चालेल, पाहू शकता जोड एक नंबर आहे मित्रांनो, गरीब आहे.
गावगड पिंपर.
जोडीची काय किंमत आहे भाऊ?
पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार. दाताला कसे?
सहा सहा जाते.
दाताला सहा सहा दात आहे. कामाची पूर्ण बोली का?
सगळे काम, कोणतंही काम करून घ्या.
कोणत्याही कामाला झुपा. पाहू शकता मित्रांनो. तुमचा नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस एकसष्ट पंच्याऐंशी सत्तर.
नाव काय आपलं?
मंगेश भास्करराव पवार.
मंगेश भास्करराव पवार. द्या घ्यायची काय होईल जोडीची?
काय ते पंच्याहत्तर हजार पण सोडून देऊ.
पंच्याहत्तर हजारापर्यंत सुटून जाईल मित्रांनो. घ्यायचे असेल भाऊला कॉल करा. जोड एक नंबर आहे, पाहू शकता. जोडीची काय किंमत आहे?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये. असे थोडे वाढा ना. पाहू शकता एक लाख रुपये किंमत आहे. शेतकरी का?
हो.
पाहू शकता मित्रांनो, एक लाख रुपये किंमत आहे. दाताला कसे?
चार चार.
चार चार दाती का? कामाची पूर्ण बोली ना?
पूर्वी.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकाहत्तर बेचाळीस बासष्ट दहा. सचिन रमेश जांभळे.
नाव काय आपलं? काय?
सचिन रमेश जांभळे.
स सचिन रमेश जांभळे. पाहू शकता मित्रांनो.